सरांची कविता वाचते. मला कविता दिलेले सैतानाबद्दल. अलीकडे मी काय गळ्यात क्रूस अडकून वावरत नाही. अलीकडे मी काय गळ्यात क्रूस अडकून वावरत नाही. तिला म्हणालो घरातल्या सैतानाबद्दल दोन शब्द लिही. तिला म्हणालो घरातल्या सैतानाबद्दल दोन शब्द लिही. तो किती क्रूर खेळ खेळतो तुझ्या प्राणाशी, कसा घालतो धांगड धिंगा नंगा नाच, कसा उठतो बसतो, शेवटी विशब्द होऊन जातो घरातल्या घरात शांत. जेव्हा तिला वाटतं गुलमोहराबद्दल मी बोलावं, जेव्हा तिला वाटतं गुलमोहराबद्दल मी बोलावं, हातात हात जकडून समुद्रावरून जाताना लाटांच्या शुभ्र पक्षांना गोंजारावं, घरातले बाहेरले आडोशाचे कोण साधून एकमेकात मिसळून जावं. अलीकडे हेच जमत नाही मला, मी होऊन जातो शैतान. अलीकडे हेच जमत नाही मला, मी होऊन जातो सैतान. सैतानी लीला करताना हजार माणसं मला साक्षी लागतात. मी त्यांच्यात वावरतो, मिसळतो, त्यांच्यासारखा होतो. जमल्यास त्यांच्या सुखदुःखांना गोंजारतो, शक्य असल्यास वाटूनही घेतो. काहीच जमलं नाही तर अस्वलासारखा नाचत राहतो. काहीच जमलं नाही तर अस्वलासारखा नाचत राहतो. अलीकडे ती दररोज तंबोरा लावून रियाज करते, जशी फडफडावी उपराट्या पिसांची खैरी बांडी कोंबडी, काळेपणाची तीट लावलेली अंडी, सात धानाची दामटी, वाटीत पहिल्या धारेची कंट्री, सोबत उष्ण रक्त जिभेला डसलेला चंडोल. सैतान कधी सलगीने वागतो का माणसाशी? सैतान कधी सलगीने वागतो का माणसाशी? मी तिच्याशी सलगीने वागतो. सैतान कधी ऐकतो का स्टिरिओ, पाहतो टीव्ही, घराची घरंदाज रंगोटी, प्रायव्हसी? सैतान उजेडाला घाबरतो. सैतान उजेडाला घाबरतो. मी उजेडात वावरतो. अंधार झाला मी माझ्या जीवाला घोर लागतो. सैतान तिला फरफटत नेतो, तिचे राक्षसी चुंबन घेतो, तिच्यावर बलात्कार करतो. तिला म्हटलं घरातल्या सैतानाबद्दल लिही. तिला म्हटलं घरातल्या सैतानाबद्दल लिही, आणि तेच तिला जमलं नाही, आणि तेच तिला जमलं नाही. आता सैतानावरच पाळी आली आहे माइंड, सोल, बॉडी सरेंडर करण्याची, गळ्यात क्रूस घालण्याची, गळ्यात क्रूस घालण्याची. जय भीम.